15 ऑगस्टच्या आतमध्ये केलं नाही तर मी स्वातंत्र्यदिनी शेवगाव गेवराई राज्य महामार्गावर आंदोलन करणार आहे, याची आपण नोंद घ्या.
वंचित बहुजन आघाडीने 15 ऑगस्ट रोजी दिला होता शेवगाव गेवराई रस्त्यावर रास्ता रोकोचा इशारा. इशाऱ्यानंतर पालखी मार्गाचे काम सुरू. पालखी मार्गाच्या कामासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानात. आज दिनांक 13/8/2025 रोजी 752 ई पैठण ते पंढरपूर पालखी मार्ग या रस्त्याची दुरुस्तीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या इशाऱ्यानंतर श्री गलांडे साहेब यांनी तत्परतेने दक्षता घेतली आणि आज सकाळी 10 वाजता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली. वंचित बहुजन आघाडीने यापूर्वीसुद्धा रस्त्याच्या कामासाठी अनेक आंदोलने केलेली आहेत. रास्ता रोको, आत्मदहन आंदोलन व शेतकऱ्यांना मोबदला मिळावा म्हणून गेली अनेक वर्ष वंचित ताकदीने पाठपुरावा करत आहे. नेहमी शेतकऱ्यांना व नागरिकांना न्याय मिळावा यासाठी वंचित आघाडी रस्त्यावर उतरत असते. त्यामुळे या मागील अनुभव पाहता PVR कंपनीने सदर इशारा दिल्यानंतर काम तात्काळ चालू केल्याबद्दल माननीय श्री गलांडे साहेब तसेच ब्रह्मासाहेब व विनय बाबू यांचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व बोधेकरांच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात येऊन यावेळी श्री शाहूराव खंडागळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, युवा नेते अरुण झांबरे पाटील, युवा नेते बाळासाहेब भोंगळे, तालुका उपाध्यक्ष विष्णू वीर, तालुका संघटक ज्ञानेश्वर गिरी, डॉक्टर सतीश चव्हाण, बंडू निपाणे, सतीश गर्जे, कमाने भाऊसाहेब, रामेश्वर गावडर, डॉक्टर गलांडे, देवीदास पगारे, आप्पासाहेब भोंगळे व इतर सर्व अकोलकर वस्ती, ढवळे वस्तीवरील ग्रामस्थ हजर होते. प्रतिनिधी बन्नूबाई शेख, स्वयंभू you Marathi channel.
ठिकाणी 2 ऑगस्ट रोजी सन्माननीय गलांडे साहेब यांना मी व्हॉट्सअपद्वारे मेसेज केला आणि मेसेज केल्यानंतर सांगितलं की 752 पालखी मार्ग या रस्त्याची दुरुस्ती आपण अपूर्ण केलेली आहे, म्हणून साहेबाला मी विनंती केली आणि साहेबांनी त्या विनंतीला मान देऊन 2 ते 3 दिवसामध्ये काम करतो असं सांगितलं. त्यानंतर साहेबांनी ते काम करण्यात थोडं दुर्लक्ष केलं. त्यानंतर मी 11 तारखेला पुन्हा, 10 तारखेला पुन्हा साहेबाला एक मेसेज केला की साहेब, आपण खूप सुंदर काम केलेलं आहे, दुरुस्ती केलेली आहे, पण मी सांगितलेलं काम अद्यापपर्यंत झालेलं नाही आणि जर आपण हे काम 15 ऑगस्टच्या आतमध्ये केलं नाही तर मी स्वातंत्र्यदिनी शेवगाव गेवराई राज्य महामार्गावर आंदोलन करणार आहे, याची आपण नोंद घ्यावी अशा हा प्रेमाचा संदेश मी त्यांना पाठवला. त्यानंतर त्यांनी त्यांचे ज्या PVR कंपनीचे जे बॉस आहेत त्यांना फोन केला. त्यांनी ब्रह्मा सर, सन्माननीय ब्रह्मा सर यांना देखील फोन केला आणि ब्रह्मा सरांनी आमच्या लेखी निवेदनाच्या अगोदर आम्हाला विनय बाबू यांचे आमच्याशी भेट घालून दिली. विनय बाबू स्वतः त्या दिवशी त्या ठिकाणी आले, या रस्त्याची पाहणी केली. मी सांगितलेला मार्ग तर खरा संत कैकाडी महाराज चौक ते ढवळ्या मळ्यापर्यंत होता, पण या अगोदर त्या कामाची दुरुस्ती झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी मी PVR कंपनीचे सन्माननीय गलांडे साहेब असतील, ब्रह्मा सर असतील, विनय बाबू असतील आणि PVR कंपनीचे सर्व कर्मचारी असतील, यांनी आमच्या या दुरुस्तीच्या कामाला वेग दिला. मी प्रथमतः बोधेगावकरांच्या वतीने त्यांचं आदरपूर्वक स्वागत करतो आणि आपण हे आज सांगितलेलं काम अगदी व्यवस्थितपणे ढवळे मळ्यापर्यंत करावं अशी आग्रहाची विनंती करतो. जर इथून पुढं जर हे असे खड्डे फुटे जर असेल तर विनय बाबू, आपण या रस्त्याने येतात जातात, तुम्हाला हे खड्डे दिसले पाहिजे आणि आपण न सांगता हे काम केलं पाहिजे, कारण रस्त्याचं काम तुमचं आहे. जर रस्त्याच्या किमतीपेक्षा जर तुमची दुरुस्तीचाच खर्च वाढत असेल तर हे शासनाचं काम बरोबर नाही. आपण आमच्या निवेदनाला, आमच्या हाकेला ओव दिली आणि आमचं दुरुस्तीचं काम पूर्ण केलं, म्हणून मी प्रथमतः वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि संपूर्ण बोधेगावकरांच्या टीमच्या वतीनं आपलं अभिनंदन करतो. आपण इथपर्यंत काम करावं एवढी प्रामाणिक अपेक्षा ठेवून या ठिकाणी थांबतो. अरे अरुण, अरे हात लावा. अरे तुम्ही लावला तर मी लावला. कारण अनेक ठिकाणी दुरुस्तीचे कामं झालेले आहेत, पण तुमचा सत्कार कोणी केलेला नाही. तुमचा सत्कार केला पाहिजे आम्ही.
फोटो काढ रे बाबा.
अरे यार, ते जांभळकर तुम्ही या ना तुम्ही. फक्त लावा. हो, या ना, रस्त्यात नाही रे.
आहेत ना आमचे प्रतिनिधी.
नाही, नाही, असं नाही, नाही ना,
आहेत ना.